ती 2 वडापाव, एक पाव एक्स्ट्रा आणि 2 पॅटीस आणि 4 वेळा चटणी, त्याच्यात पण 4 वेळा कांदा.
मला ना मला माहित नसतं काय, पण उगाच असा दाखवायला.
दाखवायला बरोबर आहे.
मोये मोये डायरेक्ट गाडी खाली.
काय?
मोये मोये.
बरोबर धरलास.
नमस्कार, तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन लॉगमध्ये. सो तुम्ही आधीच्या लॉगमध्ये बघितलंच असेल की आपण गेलो होतो ते म्हणजे धेरण गावात हळद वाजवण्यासाठी. सो आजचा लॉग होणार आहे तो म्हणजे त्याच गावातील आपल्याला नवरा वाजवायचा आहे, तो सुद्धा जाणार आहे धेरणवरून येणार आहे कावड्याला. सो चला, आता 12:30चं लग्न आहे. सो धेरण म्हणजे लांब झालं आणि कावडे जवळ आहे. सो आम्हाला धेरणला जायचं आहे. सो लवकर निघतो आहे. आता सकाळचे 8 वाजलेत, आम्हाला तिथे 8:45 9पर्यंत बोलवलेलं आहे मांडवात. सो चला आता जाऊ आपण धेरणला. चला. तर आत्ताच आम्ही पोचलेलो ते म्हणजे धेरण गावात. सर्व जोडाजोड करून घेतो इकडे.
काय बोलतोय?
बारीक जीव, ती 2 वडापाव, एक पाव एक्स्ट्रा आणि 2 पॅटीस आणि 4 वेळा चटणी, त्याच्यात पण 4 वेळा कांदा.
भगवान लागल नाही.
बरोबर आहे.
बारीक जीव आहे पण अख्खा डोंगर पोखरतोय.
काय बोललास परत बोल.
बारीक जीव आहे पण अख्खा डोंगर पोखरतोय.
पेट्रोल टाकून
त्यात काय येत नाही.
दान्या,
आता सर्व जोडून घेतोय. बस पण आले.
अरे आपलं मालक आहे ते बुड आहे इथं. मालक आहे ते बुड आहे ते पुणे.
ब्लॉग बंद कर, फोटो काढ. गॉगल कोणी आणले?
गॉगल हे याला गॉगल नाही ठेवायची. हे पण इस्त्री नाही केली.
पॅन्ट पुस जराशी.
ते बघ काय. आणि आता फोटो काढायचा याचा असला. अरे पण तो इस्त्री नाही शर्ट.
नको असं ते घे.
कोणी दिला या?
ते जाऊ दे, तू घे काढ फोटो काय.
आता हे परत घाणीत लोळणार नाही.
याला कसं हे
आधी प्रवास पेट्रोल होता बघ थोडा.
मोठं चाललो पुढे, गाडी कोण घेईल रे? ते बघ तिकडं बघ, दोन मालक हे बघा. ए दाद्या घे. हे बघा हातगाडी घ्यायची आम्हाला, आता हातगाडी घेऊन चाललोय.
तो थांबा शकतो बाल तिकडे उचल.
चला चला आता मांडवात चाललो आम्ही आणि नीरजनी गाडी फिरवले. हे बघा. चला.
हातातच घे, हातातच घे.
मला माहित नसतं काय, पण उगाच असाच दाखवायला.
दाखवायला बरोबर आहे. आज वेगळाच आशा आहे.
काय म्हणत आता चढवला तर एक पण नाही, पण असाच दाखवायला.
दाखवायला पाहिजे ना, बरं बोलतील काय करतात की नाही.
हे बघ काय करतस का नाही, डबल बोलायला मोकला हो. बोलतो तुला बोलतो समजा नाही, वाजवतो टाळ्या समजा नाही बोलतो.
बरोबर आहे. घ्या चला ए. तो बघ त्या ठिकाणी धामढोल वाजवलाय तो बघ. हा? चला नवरा पण रेडी झालाय. आत्ताच आमचा भाज्या करून झालाय. आता वाजले ते म्हणजे 10. बघूया किती वाजता. आणि हा मरी देवीचा मंदिर धेरण गावातला.
अभ्या अभ्या कुठं आहे?
बोल.
अभ्या अभ्या पाठीमागं.
बाबा माग आब्या, ए आब्या, तुझी गेलतास कुठं आता?
हे बघ, हे बघ किती लांब.
कुठं नाही.
डायरेक्ट ब्रिज कुठे गेलतास?
जमीन खरेदी करायची होती त्या साईडची.
ती गप्पा लावड्या.
तो का बोलते
कोणची हव्या जमीन विकत घ्यायला गेला तिकडं?
हागालाय, हागून आलो घरना. ए यार.
जमीन कोणची खरेदी करायची होती इकडं?
फोन काढून काय?
ती हवं ती अरे सगळी तर माणसाच आहेत तिथं, सगळी शेतान माणसं आहेत र.
हा माणसाही शेतात
काम करतात, जागा बघायला गेलतो.
कसलं MIDC घेते.
हा
चला आता नवरा निघाला बघा, नवरा रेडी आहे.
आमचा वाघ चारा खातोय अजून.
हा
तो बघ आमचा वाघ चारा खातोय.
वाघ.
चारा खायचा आता चारा.
वाघ आलाय, वाघ आलाय.
काय मामा बोलशील आता?
काय बोलणार, काय ठेवलास बोलाल तुम्ही?
आता आता आमचा
सगळं आब्याने घोटाळा केला, बाकी काही नाही.
मी प्रत्येक वेळी मीच घोटाळा करतो.
आब्यानी घोटाळा केला. आले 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 घोटाळा आब्यानी केलाय. तर आत्ताच आमचा काय शोधायला गेला?
आले आले तो ब्रिज शोधायला गेला, आले आले ब्रिज शोधायला गेला, पडलाय काय बघायला.
ब्रिज शोधायला गेला. हो, तर आत्ताच आमचा इकडे धेरण गावात वाजून झालेला आहे आणि आता आम्ही इथून थेट जाणार ते म्हणजे कावाड्याला. हे बघा, सर्व इकडे पॅकअप करून घेतोय आणि निघतोय आम्ही लगेच. आब्याने सर्व घोटाळा केला आले आल्या, नाही तर सर्व बरोबर पद्धतशीर काम लावली सर्व.
लागायला गेला पण वाटलं होता.
चला,
मानकोला धरण पुलाची निविदा काढायला गेलता तो.
काय निविदा काढायला घेतास आब्या?
किती बजेट होईल पुलाला, कसा काय?
फुल फुल तोडाच आहे ना.
चला आता भरून घेतोय. आणि आत्ताच आम्ही पोचलेलो ते म्हणजे कावाडे गावात. आणि हे बघा आपला सेटअप जोडाजोड बस यायची बाकी आहे.
नाही रे याच्यात
बसमध्ये आमचे तिघ जण आहेत.
बस आली, ठीक आहे, एक आली, एक आली.
कुठं आली मामा?
हे घे बाबा.
प्रभात, ए प्रभात, ए बाबा त्याचा प्रभात नाव आहे.
ए मी चेंज झालो,
26 जानेवारी झाला तर नाव जरा काहीतरी ठेवला द्यायचं आजा बिजात प्रभात ठेवला.
मी चेंज झालो, मी गाडीवाला आहे आता.
असू दे, घे, चांगला आहे नाव मामा. घ्या चला, अजून बस यायची बाकी आहे.
आली बस पण आली.
ए हा टी शर्ट प्रभात तुझा काय केला?
कोण
अरे 26 जानेवारी झाला काहीतरी देशभक्ताचं नाव
हा टी शर्ट कोणचा आहे माहिती आहे?
ए देशभक्ताचा आहे प्रभात.
ठेवायचा,
दान्या बघ काय बोलला.
प्रभात कसला,
प्रभात म्हणजे सूर्यास्त ना?
अरे तिकडून आवाज बघ आला,
सुभाषचंद्र भोसबीज ठेवायला पाहिजे होता नाव.
काय म्हणते सुभाषचंद्र?
तिकडून आवाज बघ आला दान्याने.
काय काय काय?
याला प्रभात उजडती असते, ह्यो मावल काय?
पाहिजे मावलल्याशिवाय.
ए घे अबे ये चल, वाजवायला सांगितलंय.
ए ए तुम्ही पायाखाली घेता टी शर्ट हा काय नाव आहे बघा
हे पुढे ठेव, हे पुढे ठेव.
साई बाबा ये येड आहे ते.
मग.
पायाखाली नाही की मशीन खाली ठेवता.
हा मग बा ठीक आहे, घ्या चला.
ए मामा ए ते पुढे ठेव.
आणलीस बॉटल? हो आणलीस ना?
बाबू हे तेल लावलंय का बाटली बसली?
हो, बॉटल ते बघा कोणा
हे
अरे पुढे ठेव.
बघ
तस.
ठेव पुढं.
अरे आम्ही काय
घ्या. बाबूनी तेल बघ किती लावलाय.
हे गाडी आली, गाडी आली बघ, गाडी आली.
तेल दाखव प्रभात, तेल दाखव किती लावलाय दाखव.
केमसानी लावला, केमसानी केमसानी केमसानी
बाबू बाटली होतीस का काय डोकं?
बाबू किती दिवसाला बाटली लागतं तुला खरा सांग तेलाची?
केमसानी. 4 दिवस,
एवढी बॉटल किती दिवसात संपवतस?
4 दिवसा.
हा 12
12.
म्हणजे डझन.
मोजतस
ए पहिलं पण आपण पण असंच होत पहिलं, असे तेल
12 नाही, 2.
तू तू असशील.
तू म्हणून आता तेलच नाही लावत, तेल नाही लावत.
तेलाचे तेलाचे पिशव्या वाताच.
<laughs>
12 का करू?
चला ये आता नवरा निघल. या बघ. हो कधी आलास?
अरे कधीच गाडी
ए थांब थांब, पण पावडर नाही लावलीस, मेकअप करायला पाहिजे होतास.
हा मोहिल मोहिल शेठ डुमालचा बारका भाऊ.
पावडर आहे.
हा.
हे हाय पावडर, हे पावडर लावतेस?
हो त्याला एकच गाडी पाहिजे. कुठला होते कोणी कुठलं बापल्या तुला सांगा, ही दोस्ती
कुठला गाणी?
ही दोस्ती लुटायची नाही.
तुटायची नाही. अरे तुझा दोस्त तरी कुठं होतो दोस्ती तुटा?
दोस्ती नव्हती, तुझा दोस्त नव्हता म्हणून गाजवला नाही मी.
कटोरी दे, कटोरी दे.
कशाला काटल्या पाहिजे?
होय.
चिन्मय सफर कशी झाली तुमची? सफर ओके ना?
मस्त झोपून म्हणजे मुंबईशी आलं ना ते झोपून.
नीरज सफर कशी झाली तुमची नीरज?
वाघ बोल वाघ, वाघ बोल वाघ वाघ.
वाघ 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 आलाय, वाघ वाघ आलाय, तो बघ
काय हे
नीरज नाही तो वाघ आहे.
आपली काम आहे ती.
वाघ आलाय वाघ.
बघ
मी लावलेला पेटीचा ग्लास, तुला काय माहिती?
काय कुठल्या पेटीचा?
कुठल्या पेटीचा
ही पेटी आहे.
असं असं करतो.
ए ए मारिलो.
शंकर बुवाकडे लावला, शंकर बुवाकडे लावला
ए डॉज्या,
काय बोलला?
डोजा डोजा डोजा
ए डॉज्या
हा.
हे घ्या चला, हे नवरा निघतय.
आपले तसला
इकडून.
गदा पलट अंगावर 8ची ड्रम.
चिरीच्या गांडीन उचल वाटले.
काय बोलला?
काय नाही, काय नाही, हे कट करत
काय बोलला? काय बोलला? नाही नाही, काय बोलला? परत बोल, परत बोल, परत बोल. मग कट नाही करत, कट नाही करायचं नाही तर परत बोल.
डोली वाला
काय बोलला? गदा पलट अंगावर.
ए बोनी
परत बोल, परत बोल. अभ्या बंद कर बोलतो.
बंद करणे सांगेल.
चला नवरा निघला.
सिंगल होता तो बेस वाला मजा होती ना, सिंगल होता बँजो आईला दिलाय वाजवायचं मी तर जाम ते हात.
हा मग पण मोठा तो जर्मनचा.
आमचा नवरा वाजून झालेला आहे आणि बसलो आम्ही सावलीत थोडे. नवरा तिकडं आहे, हा मांडव आणि पोरं पण आमची. या बघा वाघ.
वाघ नको रे, मग राहू दे, काय नको बोलूच नको.
मग काय बोलू?
वाघ तो बरा आहे. आता अजून आता बाब्याला अजून काही
वाघ वाघ चांगला आहे येड्या. आणि बकरी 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 आणि ही बकरी ही बघा बकरी.
बगीरा बगीरा
कोण बगीरा?
करडू करडू
बगीरा
बगीरा
आणि हा करडू आमचा छोटा करडू.
मी मोगली तो
मोगली.
मोगली नाही तू, मोगली नाही शोभू शकत तू, करडू.
तो झाड
ए आणि तो वाघ
कोणी मारला वाघाने?
वाघानी
वाघाचा मारणा बेकार नको, खाऊन टाक खाऊन टाक.
ए खाईल तुला. ए मोगली खाईल.
इंसानी बच्चे, इंसानी बच्चे.
ए मोगली, ए मोगली मारेल तू बघ.
ए इंसानी बच्चे मैं तेरा
मारतय
ये तू बोल बगीरा बगीरा
गु खाऊंगा.
बगीरा
शेरखाना गया.
बघिरा शेरखाना गया.
ए ते आकाश कारका, आकाश सारखा काय केला बघ.
शेर नाही रे.
हे बताय आहे.
ए चल नीरज चल, मी थाप वाजवतो. नीरज
हे नको नको मी ना कसा सेट करावं लागेल.
मोगली और वाघ, मोगली और शेरखान.
नाही शेरखान शेरखान
ती लाव मोठी लाव.
हा पाणी आणलाय बाबूने, या बघा मस्त सोय करते.
पाण्याची तरी काय वेळ.
ही
अरे
माझी तुडवलास.
हा ते काल हाताळलास काय तिथे तिथे हातात ना होतो.
ए इकडे नको ओढू.
हे कटप्पा
टप्पाजी टकला.
चला आता आमचा वाजून झालाय, आता पॅकअप करतोय आम्ही.
आणि जेवायला चला रे बस.
आणि हे बघा जेवायला बसले बघा ना. इकडे बघा भांडी तशीच हे बघा, आणि इकडे बघा
जेवायला सुरुवात. पहिली वेळ जागा भेटली असेल पहिली वेळ,
हे बघा
फर्स्ट टाइम जागा भेटली.
हे बघा लगेच जेवायला झटपट.
ए पहिली वेळ भेटली जागा, कधीच नाही अशी भेटत आपल्याला.
येऊ दे, चला येऊ दे. अरे एकटा कोण खातस, त्या पोरान तरी दे.
आणि आता आलो, आता आलो.
आ?
काय गेलतास?
हे बघ, बैल धुवायला गेलेलो.
ये थांब, चप्पल राहिली माझी.
ए, आता आता मोये मोये झाला. याचा मोये मोये.
मोये मोये व चप्पल राहिली, ठेव.
ये बकासूर.
चला जाऊ दे,
मोये मोये झालेला, डायरेक्ट गाडी खाली.
चला. काय काय
मोये मोये.
ढकाल.
मोये मोये.
नीरज आहे लॉगे तो बाबा बाबा लॉगे बोलतो तो झाला.
हे लॉगे लॉगे बोलतो, लॉगे बोलतो. लॉगे.
कोण घे म्हणतो, कोण खात?
त्याची मेहनत बघ, मेहनत बघ किती आहे त्याची.
चला मेहनती पोर आहे, मेहनती पोर आहे.
मेहनती पोर आहे हा तू बघ.
आजचा बर्थडे आहे आज. काय नाव तुझं सांग?
केंबूस.
हे बघ जायचं.
ए
तू आता मेला असताच वाचवला त्याने.
पडलास तू बरं झाला.
काय वाचवला की नाही?
मग
आम्ही तू वाचवला नाही तर गेला असताच गाडी खाली आमच्यावर आला असताना.
रे, वाचवला तुला आणि तू त्याला बोलतेस मग
ए, वाटा दे हो अर्धा.
काय बोलतेस?
अर्धा वाटा दे हो याला.
हो देणार, अर्धा का पुरा देऊ आम्ही.
ए देवे पडला.
Double double.
नाही.
आणि नीरजने आईस्क्रीम आणले,
ए स्वराज ये.
ए आगे बाबू, ए बाबू आगे.
आईस्क्रीम नीरज कडून सर्वांना आईस्क्रीम भेटलेले आहे. मामा आईस्क्रीम का? आणि कूल हो कूल.
हे असला नाही मला आवडत, सीताफलवाली आवडतं.
मग कसला आवडतो सांगितलं आता त्याला बनवायला, फ्लेवर टाकतो त्याच्या सीताफलीचा. चला आहे बघा आईस्क्रीम.
हा घालते खरं.
नीरज नीला दे नीरज.
ए घे त्याला देत नाही रे.
नीरज नीला दे, नीरज ए त्या बर्थडे बॉयला दे, बर्थडे बॉयला.
तो गालप झालं बोलतोय.
मला तसली दे,
काय गालपे गालपे झाले?
मला तसली.
अरे गालपे झाल्यावर खावायचं असतं.
अरे एवढी एकच आली माझ्याकडे.
तर आत्ताच घरी आलोय, जेवण वगैरे करून जेवलो, नंतर आईस्क्रीम सुद्धा खाली आणि घरी आलो. वाजले ते म्हणजे 1:45 झालेत. आणि आता आम्हाला बोलवलं आहे 6:30पर्यंत बोलवलं आहे मांडवात वरात काढायला. सो चला आता मस्त एक झोप काढतो आणि भेटू आता डायरेक्ट वरातीला. चला. आणि आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आलोय होते म्हणजे वरात काढायला कावाडे गावात. सो चला तर चाललोय चालत चालत मांडवात, डायरेक्ट भेटू आता मांडवात गेल्यावर. चला चला मांडवात आगमन. संकेत गाडी घेऊन आलाय, दुपारी नव्हता, वरातीला आलाय.
बघत सोहळा उभे वधाडी मैतरणीची.
आणि आता आम्ही भाज्या करतोय वरात येताना. ए कर चालू कर.
काय रे असं काय?
नाही नाही, तुझा काम नाही.
बटन चालू आहे.
हो, सगळा चालू आहे. ए ए
याला ऐसा करताय तू.
बजरंग बली, जय हनुमान.
कुठून आणला याला? कोण? आपण आपण आहे, आपण आहे. मोगली मोगली मोगली.
नाही नाही. ए बापड्या
हा?
कराडू.
चला माझ्या करतोय. आणि आता वरात निघते आणि आपला काय नाव, श्रेयस, श्रेयस वरात काढायला आलाय. याला माहिती पण नाही कोणाची वरात आहे, आमच्यासाठी आलाय सोबत. हा? चला आता वरात निघते, आता आम्ही चाललो वाजवायला. हे बघा पोरं आलंय बघा, चला चला करताना बघा. अजून वरात का आली नाही तरी चला चला का काय बोलशील सांग याच्यावर. चला वाजवतो आता.
वरात आली नाक्यावर आणि आता आम्ही सर्व पॅकअप करून निघालोय धेरणला. मामानी मस्त गाडी ढकलली आज.
उचला गणपती बाप्पा.
आणि आबे होता जोडीला.
कसला आला बुलेट
या चला उचला.
बजरंग बली.
अरे खाईतच आलास. चला.
एक कीबोर्ड काढू काय आपल्या?
आणि आताच आम्ही पोचलो ते म्हणजे धेरण गावात. आणि आता आम्हाला इथे अरे हा वाघ वाघ आला, वाघ आला, वाघ वाघ. आणि इकडे रोटो लावायचा आम्हाला, ते बघा रोटो जोडून घेतो इथे,
ए रोट दे.
सर्व जोडाजोड करते आता आणि वाजवायची सुरुवात करू थोड्याच वेळात. वाघ वाघ
या बगीराला सांग, बगीराला
वाघ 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 हा वाघ घाबरत घाबरत.
ए हा पटाकडा घाबरत नाही. याला सांग बगीराला, बगीराला तालुक्याला बगीरा रे.
ए चला वाजवाला सांगितलाय, वाजवाला. चला चालू.
मांडव वाढवणे भेटले 500.
हे दिलं ना?
हे बघ
हा.
मामा दिलं नसतं ना, मामा कडून घेतला असतं मग. मामाने ऑर्डर दिलेली आहे.
काय मी गेलेलो सांगायला त्याला पण 500 लवकर आटपला तर चायनीजला धावायला भेटलो, लवकर चला.
अरे करण हा बघा लेट कमी. चला मग तुमचा रे बा 500 500.
हा हा. ए बाबू उठ.
चला हे बघा आमचा आटपलेला आहे आणि प्रतीश बोलते चायनीजला नेणार आहे आज पोरांना सगळ्यांना. आणि हे बघा लेट आली आहेत सगळं आटपल्यावर. हा बघा आयफोन 15 घेतलाय आजच. दाखव दाखव 15 दाखव, मोबाईल दाखव.
बकासूर.
हा बघा 15.
आता पार्टी आहे.
पैसा पैसा बोलते पैसा.
चला पार्टी चला.
काय अभ्या?
पार्टी आहे आता.
हा पार्टी आहे, पार्टी आहे.
पार्टी आहे. जाताना बसाता, जाताना बसाता.
हा जाताना बस ए, तो तिथेच बसला. चला निघूया आता. प्रभात बरोबर धरलास.
बगिरा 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 बगिरा
वाघ आला वाघ, ए वाघ आला वाघ,
बगिरा
वाघ आला शेर खान. आणि मोगली कुठे गेला तो मोगली?
मोगली ना टबाकी टबाकी गोबक टबाकी.
ए तबाकी ए. चला आता आमचं सर्व पॅकअप झालेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही गाडी पूर्ण खाली आहे बघा. आणि मस्त निघतोय. मामा जायचं ना?
वाजलं ना किती सांगू, 10:30 आपलं.
चला. आणि ए स्वराज इकडे बघ, टाटा तरी कर आम्हाला.
चालेल बोनीबाई, तुमचा धन्यवाद आल्याबद्दल आणि मोरे बीटचे धन्यवाद.
Thank you. चला आता आम्ही निघतो.
पहिला गावातला आमचे बरेच दिवसांनी
पहिलाच कॉल हो, पहिलाच कॉल तुमच्या गावातला.
पहिलाच कॉल झालाय, आनंद वाटला आणि परत असंच होप्स घेऊन या पुढील वाटसाठी शुभेच्छा आणि परत कधीतरी बोलवीन मी.
बघ असले तर सांगा आम्हाला. नक्की 100%. Thank you. नक्कीच बोलव, आम्ही आहोतच. चला हे बघा गाडी पण टाकून घेतले आणि निघतोय.
हा शेठ, हे आमचे शेठ पण नाराज असतात कधीतरी.
नाही शिवी दिली, बघितलं ब्लॉग मध्ये शिवी दिली.
नाही नाही, चांगला आहे माणूस.
चला गाडी पॅक केली आणि आता आम्ही चाललो घरी. सो चला आता आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू आता पुढच्या नेक्स्ट लॉग मध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.